सर्वप्रथम तुम्हाला एक सांगतो, आम्हाला दहावीला मराठीला बाई जितकं किमान इंग्रजी बोलायच्या तितकं किमान इंग्रजी बोलून एक पोलीस अधिकारी जो या देशाबाहेर वीस वर्ष राहिलाय तो मराठी इतकं सुंदर बोलू शकतो. आणि ते देखील अशा देशाबद्दल की जो देश म्हणजे स्वित्झर्लंड, फ्रान्स असा नाही, तर तो देश म्हणजे Sudan. सुदानला जर समजायचं असेल तर पाकिस्तानला शंभरनी गुणा, म्हणजे तुम्हाला Sudan काय ते कळेल. याचं कारण एकेकाळी ओसामा बिन लादेनला सन्मानपूर्वक आमंत्रण दिलेला हा देश आहे. त्या देशात बोरिवलीमध्ये वाढलेली, चौकटीत आयुष्य जगणारी एक मुलगी जाते आणि असला अफलातून पराक्रम करून दाखवते, हे निव्वळ सॅल्यूट करण्याजोगं आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, ज्या देशात त्या काम करत होत्या ना त्या देशातली भीषण परिस्थिती आणि त्या भीषणतेची तीव्रता काय आहे, मागच्या बहात्तर तासातल्या तीन बातम्या सांगतो मी तुम्हाला. नऊ जानेवारी उबांडा भागात साठ मुलांचा कुपोषणामुळे मृत्यू, त्यामुळे दंगल. मागच्या दहा दिवसात एक कोटी दहा लाख इतके आपल्या घरातून निर्वासित म्हणून बाहेर पडले आणि त्यातल्या तीस लाखांनी आपल्या देशाची सीमा अवैधरित्या ओलांडली. दोन कोटी पन्नास लाख हे रोज दोन वेळच्या अन्नाला महाग आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात कॉलरा पसरलेला आहे. हा काही टुरिस्ट स्पॉट नाही आहे Sudan. याचं कारण Sudan हे अशा बाजूला आहे की एकीकडे तांबडा समुद्र आहे, which is very harsh, त्याच्या खाली बाजूला चाड अशा नावाचा एक देश आहे, वरती डोक्यावर लिबिया आहे which is war prone, तर खाली दक्षिण Sudan हा देश आहे. अशी एक तपतपती रणभूमी असलेला देश ज्याच्यात प्रचंड मोठं वाळवंटीकरण सुरू आहे आणि त्याच वेळा दोन हजार सात साली तिकडे विलक्षण मोठा महापूर आला होता आणि त्यांनी जवळपास चाळीस लाख लोक डिस्प्लेस केली होती. लक्षात घ्या, हे कमी म्हणून की काय, त्या देशात शरिया लॉ आहे आणि त्या शरिया लॉमुळे लोकांचं जीवन आणखीनच हलाखीचं झालेलं आहे. रक्तलांछितता, हिंसा, हत्या हे तर पाचवीलाच पुजलेले आहेत. आणि लक्षात घ्या, अशी लोकं पाच पन्नास लाख नाहीत, एकशे चाळीस कोटीच्या आफ्रिकेत तब्बल पाच कोटी लोकं असं जीवन रोज जगतायत. आणि या सगळ्याची राजधानी जी आहे ती म्हणजे खार्तूम. ती खार्तूम म्हणजे या जगाचं जे दहशतवादी आहेत त्यांना लपायच्या जागेची राजधानी जर कुठली असेल तर ती खार्तूम आहे. अशा ठिकाणी बोरिवलीतली एक मुलगी काम करते. लक्षात घ्या, याचं महत्त्व किती विलक्षण आहे. सतत यादवी युद्ध एक वेळ इतरत्र सुरू आहे, पण एथनिक क्लिन्सिंग ज्याला आपण म्हणतो ते एथनिक क्लिन्सिंग गेले तीस चाळीस वर्ष अत्यंत पद्धतशीररित्या तिकडे सुरू आहे. तीस वर्ष अल बशीर यांची सत्ता होती. त्या सगळ्याचा आंतरराष्ट्रीय पट अभ्यास करत असताना माझ्या असं लक्षात आलं की दुसरा राजकीय पक्षच त्यांनी शिल्लक ठेवला नाही. मी तुम्हाला अशा करता सांगतोय की मानवाधिकार मानवाधिकार याच्या नावाने जे बोंब मारत असतात ना, त्यांचं सुदानकडे का बरं लक्ष जात नाही असं मला या देशाकडे पाहिल्यानंतर वाटतं. इतकी भीषण परिस्थिती की जिथे आभाळापेक्षा माणसांच्या डोळ्यात पाणी जास्त आहे, अशा ठिकाणी जाऊन दहा वर्षाचा प्रदीर्घ काळ काम करणं याच्या इतकं दुसरं धाडस मी माझ्या आयुष्यात कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला करताना पाहिलेलं नाही. आणि मला सांगा, यांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर जर त्यांनी मध्येच थांबवून सुदानच्या ऐवजी पक्ष्यांचे लक्ष नव्हे गगनाला पंख नव्हे वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे अशी जर महानोरांची कविता शिकवायला सुरुवात केली असती तरी आपल्याला काही वावगं वाटलं नसतं. इतकं प्रसन्न निखळ व्यक्तिमत्व त्यांना लाभलेलं आहे. Sudan ला गेलात तेव्हा भीती नाही वाटली? कारण अशा प्रकारचं वातावरण देशा जगात इतरत्र कुठेही नाही आहे.
नाही खरं म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा Sudan ला आले ना, म्हणजे Sudan साठी म्हणजे शांतीसेनेसाठी माझं Sudan साठी नेमणूक झाली, तेव्हा बऱ्याच जणांनी म्हटलं अरे बापरे Sudan ला जाणार तू, तर तेव्हा म्हटलं तर का तिथे लोकं राहतात तर मग मी पण जाऊच शकते ना, मग का नाही तिथे जाऊन मी बघायचं. आणि यू एनचा मला पर्सनली मला इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर अनुभव घ्यायचा होता, ती संधी मिळाली होती, तर मग कुठे का असेना.
पण ज्या देशात इतकं मोठं यादवी युद्ध झालेलं आहे, चालू आहे, त्या देशामध्ये कुठलीही व्यवस्था नाही, म्हणजे रस्त्यांना नावं नाही, अग्निशमन दल नाही, तुरुंगामध्ये कैदेत किती लोक आहेत ते माहीत नाही. आपल्या पटावर, आता मला जाणीवपूर्वक मराठी शोधावं लागतंय, रोलवर म्हणता येत नाही त्यांच्यासमोर, तर आपल्या पटावर किती पोलीस आहेत याची सुद्धा नोंद नसलेल्या ठिकाणी काम करताना, ही एक व्यवस्था उभा करताना सर्वात मोठं आव्हान नेमकं काय होतं?
सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे जेव्हा तिथे गेलो आणि बघितलं तर अडचणी खूप आणि ते आम्ही करू शकणाऱ्या कामासाठी उपलब्ध फंडिंग हे कमी. त्याच्यामुळे जसं म्हणतात ना, ठिगळ कुठे कुठे लावायचं, मग तेव्हा मग स्वाभाविकचपणे की प्रायोरिटाईज काय करता येईल, हां, की त्याचा मग सिक्वेन्स करून की बाबा अगदी महत्त्वाचं काय तर पहिले किमान ह्याच्यापासून सुरुवात करूया, मग हळूहळू हळूहळू पुढे जाऊया. त्यामुळे सगळ्यात मोठं अडचणी खूप आणि रिसोर्सेस कमी, हे सगळ्यात मोठं आव्हान.
लोकांचं एक्सपोजर काय पातळीवरचं आहे, त्यांची बुद्ध्यांक किंवा त्यांचा भावनांक हा नेमका काय प्रकारचा आहे? इथे बसून लोकांना त्याचा अंदाज येणार नाही म्हणून मी हे विचारतो.
स्थानिक लोकांचं साक्षरतेचं प्रमाण तर खूप कमी आहे, एक्सपोजर तर नाहीच. म्हणजे सुदानमध्ये आम्हालासुद्धा एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर यू एनची ॲव्हिएशन एक व्यवस्था होती आणि त्याच्यामध्ये आम्ही छोट्या छोट्या विमान म्हणजे दहा सीटर किंवा हेलिकॉप्टर, कारण का तर आमचे रनवे हे मातीचे, त्याच्यामुळे म्हणजे दोन शहरांना जोडणं जाणं आणि ट्रान्सपोर्ट कम्युनिकेशन असणं हा प्रकारच नाही आहे तिथे. त्यामुळे एक्सपोजरच हा प्रकार नाही की म्हणजे आपल्याच समाजामध्ये राहून जे काही करायचं ते करायचं. मग त्याच्यामुळे आपलीच सत्ता, आपलेच नियम, त्याच्यावर नियंत्रणही कोणाचं नाही आणि ते बदलायलाही दुसरं कोणी, कारण बाकी काही बघितलंच नाही, मग ते बदलणार तरी कोण, किंवा बदल गरजेचा आहे हे तरी समजणार कसं?
हे सगळं बदलायला तुमच्याबरोबर इतर अनेक देशातले पोलीस अधिकारी आलेले होते, पण त्यांना मुंबईच्या पोलीस दलाचा अनुभव नसणार.
नाही.
काय सोपं गेलं आणि काय कठीण गेलं तुम्हाला?
मी भारताच्या म्हणेन मुंबईपेक्षा, कारण आपल्या इकडली पोलिसांची काम करायची पद्धत अशी आहे की एकदा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, ते गुन्हा नोंद करून ते पार कोर्टात त्याला कन्व्हिक्शन लागल्यावर त्याचं फिंग आम्ही फिंगरप्रिंट असे घेतो, तिथपर्यंत तो पोलीस ऑफिसर त्या गुन्ह्याची पाठराखण करत असतो. आणि हे करत असताना मग कधी बंदोबस्त येतो, कधी व्ही आय पी सुरक्षा येतो, तर ही सगळी कामं आम्ही करतो. त्याच्यामुळे ह्या एक वर्सटॅलिटी आमच्या कामामध्ये येते. पण बऱ्याचशा परदेशांमध्ये असं आहे की स्पेशलाइज पोलिसिंग काम हे स्पेशलाइज चालतं. जो तपास करतो त्याला प्रोसिक्युशन माहीत नाही, सुरक्षा माहीत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हा एक खूप चांगला फायदा झाला की ते पूर्ण पिक्चर जे आहे, म्हणजे क्रिमिनल जस्टिस मेकॅनिझमचं पूर्ण पिक्चर हे आम्ही स्वतः प्रत्यक्ष कामाने अनुभवतो, ह्याचा खूप चांगला फायदा झाला.
त्यांच्याशी संवाद काय साधलात? कारण सुदानमध्ये विविध टोळ्याच आहेत जवळपास, प्रत्येक गाव किंवा गल्ली एक टोळी आहे.
हो,
युनायटेड नेशन्सच्या एका मिशननी मला त्यांच्यासाठी एक कम्प्युटर कोर्स दोन हजार दोन साली डिझाईन करायला सांगितला होता. तेव्हा माझा त्या सगळ्या भागाशी संबंध आला होता. तेव्हा सर्वात मोठी आम्हाला समस्या होती की संगणक शिकवायचा कोणत्या भाषेत, तुम्ही संपर्क कोणत्या भाषेत साधलात?
आम्ही इंग्लिशमध्ये करत होतो, कारण जे काही पोलीस ऑफिसर्स होते ते थोडे शिकलेले, युगांडा केनियामध्ये जाऊन शिकलेले होते, त्यामुळे त्यांना थोडं इंग्लिश येत होतं आणि मग त्यांच्या मदतीने मग ते अरेबिक ट्रान्सलेशन. पण तेव्हासुद्धा अडचण अशी व्हायची की जसं आता आपण समोरासमोर बोलतो आहे तर मला समजतं आहे की तुम्हाला कितपत समजते मी बोलते ते, पण ते माझ्या दुभाषाच्या माध्यमातून ते खरंच त्याला पहिले माझ्या दुभाषाला किती कळलं आहे आणि त्यातून ते त्यांच्यापर्यंत किती पोचलं आहे. कारण ही भाषा थोडी टेक्निकल, म्हणजे पोलिसाचं कायद्याचं शिकवायचं किंवा कशाचंही शिकवायचं आहे तर ती टेक्निकल भाषा आणि तो तेवढा त्याच क्षेत्रातला मिळेल असंही नाही, त्यामुळे ती एक अडचण होती. पण कम्युनिकेशन आहे, हातवारे आहे, चित्र आहे, आम्ही वेगवेगळ्या पद्धती डेव्हलप केल्या होत्या की ज्याच्यामुळे इंटरॅक्टिव्ह पद्धतीने की त्यांचाच समावेश त्या ग्रुप डिस्कशनमध्ये येईल, मग त्यांच्याकडनंच कळेल की त्यामुळे मग आम्हाला पण समजायचं की त्यांची लेव्हल किती आहे. आणि बऱ्याचदा आम्ही काय करायचो, प्री आणि पोस्ट एक टेस्ट घ्यायचो की आधी त्यांना किती समजत आहे आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर काय फरक पडला आहे, त्याच्यामुळे सुद्धा थोडा आम्हाला अंदाज यायचा.
Sudan हा काही एकसंध असा समाज नाही आहे आणि तिकडे खूप मोठ्या प्रमाणावर बाजूच्या त्यांच्यापेक्षा आणखीन बरबाद झालेल्या देशातून स्थलांतरित अवैधरित्या आले आहेत, कारण देशांना एक सीमा अशी काही नाहीच आहे.
हो,
तर मग त्या स्थलांतरितांमुळे प्रश्न अधिक गंभीर झाले, त्याची आव्हानं काय होती पोलिसांसमोर?
मुळात म्हणजे Sudan आणि दक्षिण Sudan, म्हणजे पर्टिक्युलरली माझं काम हे दक्षिण सुदानमध्ये झाले दोन हजार अकराला जेव्हा स्वतंत्र झाला, पण दोन हजार पाचला जेव्हा युद्धबंदी करार झाला तेव्हासुद्धा मुळात दक्षिण सुदानमध्ये रिटर्नीज की ज्यांना आता वाटते की आता मी सुदानमध्ये नाही राहायचं, मी तर दक्षिण Sudan जर का होऊ घातला आहे तर let me come back to my own land असं करून तेही परत आलेले होते. आणि जे सुदानमध्ये चाड आणि इकडनं भरपूर होते, दक्षिण सुदानमध्ये थोडं कम्पॅरेटिव्हली कमी, कारण त्यांचं नेबरहूड आहे केनिया, युगांडा, इथिओपिया, त्यामुळे तिकडनं दक्षिण सुदानमध्ये जाणाऱ्यांची संख्या कमी होती. पण रिटर्नीज आणि स्वतःचेच विस्थापित की सिव्हिल वॉरमुळे इकडनं पूर्णच उद्ध्वस्त झालं आहे, इकडनं आता दुसरीकडे जायचं आहे, अशामुळे केलेले म्हणजे देशामधले जवळजवळ साठ टक्के लोक हे विस्थापितच आहेत, ते त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरात नाही राहत.
ते ह्या अशा ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहतात. त्यामुळे ह्या समस्या आहेत की बा ते आता दुसरं गाव आहे, त्याच्यासाठी वेगळं पोलीस स्टेशन, त्याची वेगळी यंत्रणा, हे खूप वेगळ्या लेव्हलचे प्रश्न आहेत ते.
<clears throat> तुम्ही आता इथे बोलताना ट्रॅफिक सिग्नल्स याचा उल्लेख केलात की अख्ख्या देशामध्ये कुठेही ट्रॅफिक सिग्नल नव्हता आणि जे ट्रॅफिक चालू झाल्यानंतर तिकडे बराच गोंधळ उडाला. म्हणजे ट्रॅफिक सिग्नल नव्हते आणि ते आल्यानंतर त्याची सवय नाही म्हणून गोंधळ उडाला. आमच्याकडे ते आहेत तरी देखील गोंधळ उडतो. त्या तुमच्या अनुभवातून इथली समस्या सोडवण्यासाठी काही इनपुट मिळतील का?
<laughs> शिस्त, एक संपल इनपुट आहे शिस्त. प्रत्येकाने आपापल्या वाहतुकीच्या नियमांचं पालन करून गाडी चालवायचं म्हटलं.
क्या बात आहे.
आणि मुळात हॉर्न,
<laughs>
आपण हॉर्न सवयीने वापरतो गरजेपेक्षा सुद्धा.
वा. लोकल स्थानिक जे प्रशासन होतं किंवा स्थानिक सरकार होतं त्याच्या सहाय्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते यू एनसाठी बऱ्यापैकी इन्क्लुझिव्ह होतं, कारण का तर यू एनमुळे वेगवेगळ्या सुधारणा किंवा त्यांच्या एक इन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट जी होत होती ती यू एनच्या, त्याला यू एनचा फार मोठा आधार होता, त्यामुळे ते इन्क्लुझिव्ह होतं. पण त्यांच्यामध्ये अंतर्गतच एथनिसिटी बेस्ड एवढं क्लॅशेस होते की म्हणजे एक सरकार गेलं किंवा पूर्णपणे स्थिर सरकार हे फार काळ तिथे राहीलच नाही. जसं की तिथे दोन हजार अकराला जरी स्वातंत्र्य मिळालं असलं तरी पहिलं युद्ध लगेच दोन हजार तेराला झालं. म्हणजे जसं आपण म्हणतो की हनीमून पिरियड संपल्यानंतर भांडणं सुरू, तसा हा प्रकार त्यांच्यामध्ये झाला की दोन हजार तेराला पहिलं यादवी युद्ध झालं, दोन हजार सोळाला पुन्हा एकदा युद्ध झालं. तर त्याच्यामुळे त्यांची इंटरनल म्हणजे आणि ही इंटरनल एथनिसिटी क्लॅशेस हे अक्रॉस the institution अगदी मिलिटरी पोलीसपासून सगळ्यांमध्ये होते. त्याच्यामुळे थोडेसे म्हणजे जर का पहिल्यांदा आणि तिकडे काही सरकार अशी म्हणजे सरकारची व्यवस्था गव्हर्नन्सची मेकॅनिझम अशी केली होती की थोडे दिवस एका टोळीचा प्रमुख राहील आणि सहा महिने दुसऱ्या टोळीचा प्रमुख राहील. मग तेव्हा आमची अडचण अशी व्हायची की ते एकमेकांचे हे पूर्ण खोडून टाकायचे, आता त्यांनी केलेलं आम्हाला नको, की मग सहा महिन्यामध्ये आपण जे केलेलं आहे ते पुन्हा झिरोवर आलं. ही एक मोठी समस्या आम्हाला तिथे जाणवायची.
तुम्ही एथनिक हा विषय काढलात. Sudan is known for ethnic cleansing.
Yes,
खूप मोठ्या प्रमाणात ज्याला आपण जेनोसाइड म्हणतो, वंशनाश, हजारोच्या लोक संख्येने दर वर्षाला लोक मारली जातात.
हो.
याबद्दल काय सांगा?
प्रत्यक्ष अनुभवच सांगते. तिकडे असताना मी दोन सिव्हिल वॉर अनुभवली. एक डिसेंबर दोन हजार तेराला, जसं मगाशी म्हटलं की स्वातंत्र्य अकराला मिळालं आणि तेराला पहिलं युद्ध झालं. तर युद्धाचं कारणही हेच की सत्तेमधल्या म्हणजे मला एथनिसिटी बेस्ड क्लॅशेस हे सत्तांतराच्या ह्याच्यामधलं झालं. दोन हजार सोळामध्ये जे युद्ध झालं, युद्ध झाल्यानंतर तहबंदी पण झाली, पण त्याच्यामध्ये पुन्हा काही गोष्टींचं अनरिझॉल्ड राहिल्या. त्याच्यासाठी दोन हजार सोळाचा अनुभव सांगते स्पेसिफिक की U N D पीच्या आमच्या निवासी संकुलाच्या मागेच राष्ट्रपती भवन, आणि त्या राष्ट्रपती भवनामध्ये दोन हजार तेरामध्ये जे युद्ध झालं आहे त्यातल्या काही ज्या अनरिझॉल्ड गोष्टी आहेत त्याच्यावर चर्चा करण्यासाठी शासन आणि फुटीरगत ह्यांची बैठक होती. आणि राष्ट्रपती भवनाच्या समोर इथे शासनाचं सैन्य, त्याच्या रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फुटीर गटाचं सैन्य. आतमध्ये बोलणी फिसकटली, सत्ता पालटाचा प्रयत्न झाला आणि पुन्हा युद्धाला तोंड फुटलं. आमची U N D पीचं कंपाऊंड अगदी त्याच्या मागे, आमच्या आतमध्ये गोळ्या आल्या. अक्षी आमच्या भा ह्याच्या भिंतीची तर पूर्णपणे चाळण झाली. चार दिवस आम्ही दिवसा बंकरमध्ये आणि रात्री मग मध्यामध्ये असलेल्या, म्हणजे कंपाऊंडच्या बाजूने आम्ही राहूच शकत नव्हतो, पण मध्ये ज्या अगदी मध कंपाऊंडच्या मध्ये आहेत त्या घरामध्ये असा आमचा लपंडाव चालू होता. इंटरनेट, विमानतळ, कुठच्याही पद्धतीचं ट्रान्सपोर्ट कम्युनिकेशन पूर्णपणे बंद. त्याच्यानंतर चार दिवसाने पुन्हा युद्धबंदी त्यांच्यामध्ये करार झाला, पण तरी गोळीबार थांबला नव्हता. आणि तेव्हा हे एथनिक क्लिन्झिंगचं त्यांचं लिटरली की दुसऱ्या टोळीचे शोधायची लोकं आणि मारायची, हा प्रकार सुरू झाला होता. आणि त्याच्यामुळे यू एनच्या सिक्युरिटी लेव्हल्स असतात. ह्या ह्याच्यामध्ये मला आणखीन एक जबाबदारी होती की सिक्युरिटी कॉर्डिनेटर म्हणून माझं काम होतं. म्हणजे माझ्या U N D पीच्या प्रोजेक्टच्या कामाबरोबरच यू एनची एक सिक्युरिटी सिस्टीम असते आणि सिक्युरिटी ऑफिसरला कॉर्डिनेट करणारी मी U N D पीची कॉर्डिनेटर होते. तर इव्हॅक्युएशन डिक्लेअर झालं की आता इथे थांबणार नाही, आता पूर्ण U N system इकडनं बाहेर काढणार. कारण का तर हे युद्धाचं इंटेन्सिटी एवढी झाली होती की त्याच्यामुळे हा इव्हॅक्युएशनची स्टेप घ्यावी लागली. त्यात आमचा एक प्रोग्रॅम क्रिटिकॅलिटी प्लॅन असतो, म्हणजे जसं जरी इव्हॅक्युएशन केलं तरी असे काही प्रोजेक्ट आहेत जसं की इमर्जन्सी कॉल सेंटर आहे, स्पेशल प्रोटेक्शन युनिट आहेत, हे लाईफ सेविंग आहेत, तरी मग ह्या प्रोजेक्टचा आमचा सपोर्ट चालू राहतो. मग असे प्रोजेक्ट कुठचे आणि स्टाफ कुठचा हे आमचं अगोदरचं प्लॅन ठरलेलं असतं, कारण आम्ही ऑलरेडी कन्फ्लिक्टमध्ये काम करतो हे आम्हाला कल्पना आहे. आणि स्वा स्वाभाविकच सिक्युरिटी कोऑर्डिनेटर म्हणून आणि ह्या सगळ्या प्रोजेक्टवर काम करत असल्यामुळे मी क्रिटिकल स्टाफमध्येच होते, मी तिथेच राहणार होते. आणि माझी माझ्यावर जबाबदारी होती ती सिक्युरिटी ऑफिसरला इव्हॅक्युएशनमध्ये मदत करायची.
तेव्हा आम्ही U N D P कंपाऊंडमधून एअरपोर्टला गेलो की पाहणी करायला की किती यू एनची फ्लाईट्स येतील, त्याच्यामध्ये U N D पीच्या लोकांना किती कितवा नंबर लागेल. जवळजवळ काहीशे लोकांना इव्हॅक्युएट करायचं होतं. त्यापैकी U N डीची साठ सत्तर लोक लोकं होती, इंटरनॅशनल स्टाफ होता. ते जाताना राष्ट्रपती भवनावरूनच गेलो. आमच्या भिंतीची आणि राष्ट्रपती भवनाच्या भिंतीची पूर्ण चाळण झालेली. रस्त्यांवरचा हाडामासांचा ढीग अजूनही क्लीन झाला नव्हता. त्या गाड्यांचं काम चालूच होतं. तेव्हा माझ्या मनात आलं की दोन दिवसांपूर्वी एकमेकांशी एवढ्या द्वेषाने लढलेले हे लोक आता सगळ्या भेदाच्या पलीकडे एकाच गाडीतून चाललेले आहेत अनंताच्या प्रवासाला. हे इतकं अंगावर येणारं होतं, पण ह्याच्या मागचं कारण काय, तर ह्याचं कुठचंही लॉजिकल उत्तर सापडू शकत नाही. पण इंटरनॅशनल सिव्हिल सर्वंट म्हणून आमचं मात्र काम सुरू की हे उद्ध्वस्त झालं, ह्याला पुन्हा उभं करायचं आहे.
वाह वाह वाह, क्या बात है. तुमच्या ह्या संपूर्ण सादरीकरणाच्या आधी Sudan नावाचा देश आहे याची फारशी कोणाला कल्पना नसेल आणि तिथे पाच कोटी लोक एथनिक क्लिन्सिंगला सामोरे जात आहेत हे देखील माहीत नसेल. परंतु त्यांना जर मी इस्रायल आणि हमासबद्दल विचारलं तर नक्की माहिती आहे. युक्रेन रशिया याच्यावर तर लोक भाषणं सुद्धा देतील. Why Sudan is such a low priority?
Basically सुदानमध्ये थोडंसं म्हणजे असं आहे की अरब आफ्रिका हा एक कन्फ्लिक्ट त्यांच्यामध्ये आहे. Sudan स्वतःला थोडासा अरेबियन अरेबियन्स असं समजतो. आफ्रिकन देश असला तरी अरेब अरब्सला जास्त प्रायोरिटी देतात आणि त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं असू शकेल ह्याच्या मागचं कारण की, आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्स तर त्याच्यामध्ये आहेच आहे,
थेट विचारतो आता थेट विचारतो कारण याच्यामध्ये युरोपियन राष्ट्र इन्व्हॉल्व नाही आहेत म्हणून Sudan आणि तिथले मृत्यू आणि मानवाधिकारांची हत्या ही लो प्रायोरिटी आहे.
तेही एक कारण आहेच.
ओके, एक शेवटचा प्रश्न की हे सगळं इतकं नरसंहार तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर पाहिलात तरी देखील कुठेही तुमच्या बोलण्यामध्ये एक कण कडवटपणा नाही, स्वरामध्ये कुठलाही तीव्र स्वर लागला असं नाही, कुठेही संयमाची मर्यादा तुम्ही तुमच्या बोलण्यातून सादरीकरणातून कुठेही ओलांडली असं आम्हाला दिसलं नाही. आपल्या मुळांशी इतकं घट्ट राहणं आणि त्याहीपेक्षा सुद्धा इतक्या भीषण भयान परिस्थितीत स्थितप्रज्ञ राहणं कुठून शिकलात?
परिस्थितीत शिकवते. आणि ऑफकोर्स आपल्या भारताचे संस्कार तर आहेतच, म्हणजे तिथे कर्मण्येवाधिकारस्ते हे अक्षरशः आम्ही अनुभवलं.
की आपण फळाची चिंताच नाही करायची, आपलं काम आहे काम करणं. हे तिकडे अक्षरशः अनुभवायला आलं. कारण का आपण कितीही केलं, जसं की आता आम्ही दोन हजार आठपासून मी तिकडे ऑलमोस्ट आहे, एवढ्या वेगवेगळ्या प्रकल्पांवर काम केलं आणि दोन हजार तेराला almost we have to start from zero. मग तेव्हासुद्धा म्हणजे असं पहिल्यांदा वाटायचं की मग करून उपयोग काय, पण मग तेव्हा लक्षात यायचं की करणं थांबूनही उपयोग नाही आहे, पुढे जातच राहायला पाहिजे आहे.
वा
त्यांचं जे काम आहे ते ते करणार आहेत, आपलं जे काम आहे तो आपण आपला मार्ग सोडायचा नाही.
वा. समाधानी आयुष्याचं गमक काय हे जर तुम्हाला दुसऱ्या कोणाला दाखवायचं असेल तर यांचा फोटो पाठवा. याचं कारण धैर्य अंगी असावं असं आपल्याकडे अनेक संत वचनातून सांगितलेलं आहे, पण ते धैर्य म्हणजे काय हे आयुष्य प्रत्यक्ष युद्धाच्या भूमीवर दहा वर्ष जगलेली, तावून सुलाखून निघालेली ही अग्निशलाखा आहे की ज्या की ज्या अग्निशलाकेची शीतलता आज आपण सगळ्यांनी अनुभवली. सर्वात भावलं काय असेल तर त्यांचं या सगळ्यात अत्यंत स्थितप्रज्ञ असणं, शांत असणं, कुठंही कधीही गडबड गोंधळ शब्दांचा बडिवार नाही, जे घडलं ते अत्यंत संयमितरित्या सांगणं, असं सांगणारे कर्तबगार पोलीस अधिकारी मुंबई पोलीस दलात आहेत याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या मनात असलेली कृती या कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकाऱ्यासाठी.